ग्रामीण भागातील युवकांना योग्य मार्गदर्शन मिळाले तर ते मिळालेल्या संधीचा निश्चित फायदा घेऊन यशस्वी होतात, हे तालुक्यातील दरडगाव थडी येथील युवकाने दाखवून दिल्याचे गौरवोद्गार माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी व्यक्त केले. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी तालुक्यातील दुर्गम भागातील चिखलठाण येथील योगेश भास्कर काळनर या युवकाने जर्मनी येथून पीएचडी ही पदवी प्राप्त केल्याबद्दल त्याच्या सत्काराप्रसंगी ते बोलत होते. यावेळी त्याचे वडील राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भास्कर काळनर, दत्तात्रय गाडे उपस्थित होते. यावेळी बोलताना योगेश काळनर म्हणाले की, मी Germany Technical University of Berlin, Germany येथे पूर्ण केला. त्यांचा संशोधनाचा विषय एक उद्देश एक बुद्धिमान मॉडेलवर आधारित इलेक्ट्रॉनिक नियंत्रण यंत्रणा परिवर्तित ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड वातावरणात ताजेपणा व गुणवत्ता टिकवून फळे व भाज्यांच्या साठवणूक आणि वाहतुकीसाठी. हे संशोधन Leibniz Institute for Agriculture Engineering and Bioeconomy, A T B, Germany येथे पार पडले. या संशोधनासाठी डॉक्टर प्रमोद महाजन यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली आणि प्राध्यापक कर्नेलिया यांच्या शैक्षणिक देखरेखीखाली मिळाले. याचे सहकार्य आणि प्रोत्साहनामुळे हे कार्य यशस्वीरित्या पूर्ण करता आले. माझ्या पीएच डी अभ्यासासाठी मला भारतीय कृषी संशोधन परिषदमार्फत प्रदान करण्यात आलेल्या नेताजी सुभाष आंतरराष्ट्रीय फेलोशिपद्वारे आर्थिक सहाय्य मिळाले. तसेच या संशोधन कार्यासाठी Central Institute of Post Harvest Engineering and Technology, लुधियानाचे संचालक डॉक्टर नचिकेत कोतिवलीवाले यांचे प्रशासकीय सहाय्य आणि प्रोत्साहन मिळाले, ज्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. हे तंत्रज्ञान भारतासारख्या कृषीप्रधान देशात अन्ननाश कमी करण्यासाठी, शेतकऱ्यांचा नफा वाढवण्यासाठी आणि ग्राहकांना गुणवत्तापूर्ण उत्पादने उपलब्ध करून देण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकते. हे संशोधन टिकाऊ अन्नसाखळी, कृषी अभियांत्रिकी आणि जैव अर्थव्यवस्था या क्षेत्रासाठी एक महत्त्वपूर्ण आणि दूरगामी योगदान असल्याचे योगेश काळनर यांनी सांगितले. यावेळी बाळासाहेब खेमरन, आबासाहेब काळनर, विनोद काळनर, नवीदभाई शेख, सौ पूनम काळनर, इसाक सय्यद, अयुब पठाण आदी उपस्थित होते.
आपण फूड इंजिनिअरिंग एक कोर्स केला आहे, त्यामध्ये आपण त्याच्यामध्ये पी एच डी मिळवली. त्या बाबतीत आपले थोडेसे अनुभव सांगितले सांगित सांगावा अशी विनंती.
हां, तर मी सध्या लुधियाना, पंजाब येथे शास्त्रज्ञ म्हणून काम करतो आहे. तिथनं मला एक बाहेर जाण्यासाठी संधी मिळाली तीन वर्षासाठी with international fellowship from Government of India आणि त्यामध्ये मी जर्मनी येथून माझी P H D Technical University of Berlin येथून पूर्ण केली. त्यामध्ये मी आपले फळे व पालेभाज्या हे कसे जास्तीत जास्त काळापर्यंत आपल्याला स्टोअर करता येतील किंवा त्यांचं ट्रान्सपोर्ट करता येईल याविषयी संशोधन केलं व माझा लेख मी तिथं सबमिट केला.
आणि हे सगळं करताना काही अडचणी आहेत की आपल्याला ती बाहेर जाण्यासाठी फंडिंग हे ते ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तर त्या बाबतीत मला भारत भारत सरकार, केंद्र सरकारकडनं पण ते फंडिंग भेटलं आणि त्या त्या फंडिंगमुळे आणि तिकडच्या जे माझे प्रोफेसर आहेत किंवा माझे टी शिक्षक आहेत त्यांच्याकडनं मला चांगलं साथ भेटली. त्यामुळं मी माझी पी एच डी तिथं तीन वर्षाच्या आतमध्ये कंप्लीट करू शकलो व पुन्हा इकडं आपल्या भारतामध्ये येऊन जॉईन करू शकलो.
आपल्या अ, देश हा कृषीप्रधान देश आहे, तर आपण जो पी एच डी घेतली तर त्या दृष्टीने शेतकऱ्यांना याचा काय फायदा होईल?
हां, शेतकऱ्यांना जसं की आता सध्या मी स्टोरेज आणि ट्रान्सपोर्टवरती काम केलं. सध्या काय होतं की आपण ज्यावेळेस फळभाज्या काढल्या तर त्या लगेच खराब होतात. तर त्या खराब होऊ नये म्हणून हे माझं जे काम आहे ते उपयोगी ठरेल आणि जर ते लवकर खराब नाही झालं तर त्याला जास्त दिवस आपल्याला विक विकण्यासाठी जास्त दिवस भेटतील व त्या आणि जास्त दिवस भेटले तर शेतकऱ्यांना जास्त फायदा भेटेल. जसं की आता म्हणजे लाल कांदा आणि गावठी कांदा आहे, तर गावठी कांदा जास्त दिवस टिकतो म्हणून त्याला जास्त भाव भेटतात आणि लाल कांदा लवकर खराब होतो म्हणून त्याला कमी भाव भेटतात. तर हा प्रॉब्लेम ह्या स्टोरेज आणि ट्रान्सपोर्ट सिस्टममुळे कमी केला जाईल व त्या त्या त्याच्यातून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अयुब पठाण, राहुरी.